बोचो टेकायता का तोंड टेकायता तसंच कळणार नाही. हो, पण असं नाही, बरं आहे का बघूया. हा, फर्स्ट क्लास. तुझं तोंड फोडून टाकतलंय भाई नीचा तुझ्या.
कशा लागतो खाऊ ना काय उचलताना कपाळ मारून दिलो जागे राहतो कपाळ तुझ्या. गरीबाच्या बरोबर श्रीमंताकडे कामात गेलो, उलटा सांगते श्रीमंताच्या बरोबर गरीबाकडे गेलो. शिस्तीत बोल. हा अपराध पाड्या गेला. हा हे कांटा मराठीचा काय रे? हे आड्यात ना बैलांच्या वाड्यात गेलो घराच्या. हा भांगर होणं सुखात घातलं काय रे? जरा सोडल्या. हे नक्षत्र म्हणजे रे सूर्यनारायण.
सूर्यनारायण.
हा देव. हे आणि हा, ते जमिनीवर झाकून दिल्या. माझ्या बायलांना माका जर देव वाढला तर मी या खाऊन घेतो. हा हा हा. ढोल म्हणजे वाजवतो ढोल काय रे? लपट. काय केलंय? खानो देळो. एका म्हणतात आंब्यावर माडावरती काय रे? सहज म्हणजे नाही.
या ठिकाणी जर का माझी आई असती तर हिची इच्छा माझ्या निश्चितपणे पूर्ण केली असती. माझ्या वास भावाने.
प्या प्या. नारळ क्या? हम्म? तुम्ही स्नॅकेंद्र, स्नॅकेंद्र बाहुबली. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करतोय अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, दिनचर्या ब्लॉग 4मध्ये. तर काल जत्रा झाली आणि आम्ही इलो किती वाजता, 4 वाजता येलो घराकडे. नाटक का बघू नाही, जरासंच बघितला, पण असे टाइमपास करीत होतो. आणि घराकडे 4 वाजता येलो, उठलं आता मी 11 वाजता. आणि लग्नाक पण जायचं आपण बघू, कारण काय कालचा आणि आज परत नाश्ता केला तर जाम झालेला आपट नाही जाऊचा मन करणार. तसे मग पप्पा गेले होत लग्नाक, बघू आता जरा योगेश दादाचे मित्र आणि इलेले, आमचो छोटो दुर्वेश पण इलेलो त्यांच्यासोबत, त्यांका जरा फिरवलंय असं बागात बिगात दाखवलंय. आणि आता बघूया लग्नाक जाऊचो विचार हा, पण वैताग गेलो. आंघोळ करा जाया गरमीत त्या, आणि परत त्या हॉलचा जेवण भाई वैताग गेलेला. हॉलचा जेवण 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 सोडायचा डेरको वाढलो आहे बघा. बघू जाते आता. मितेश पण हा घराकडे, तेका पण जाऊचा, तो गोव्याक जातलो, तेका सोडू आहे पहिला. कालचो ब्लॉग बघितले असतील तर कमेंट करून सांगा माका कसं झालो. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनल, व्हिडिओ लाईक करा, एक कमेंट करा छोटीशी, आणि सबस्क्राईब करूक अजिबात वेळ लागणार नाही, एवढाच करायचा. सबस्क्राईब करायचा, बेल आयकॉनला ऑल करायचा, कारण का तुमका जे पुढचे व्हिडिओ येतले ना त्याचं नोटिफिकेशन तुमका येत राहतला, कळत राहतला. आणि आपलो डेली ब्लॉगचो टायमिंग आहे ना, आता मी रेग्युलर ठेवतलो आहे, त्याच्यामुळे 8 वाजता डेली ब्लॉग येतलो चॅनलवर. सो बघा, अभी देखते हैं, मॅच चालू आहे, मितेश जाता काय तो. चलो. आणि फायनली आमचा ठरला लग्नाक जाऊचा. कालच्या ब्लॉगचे मेन हिरो किरण देसाई आणि मितेशला सोडू या, लग्नाक जाऊया. किरण तू इले म्हणून माका जरा ह्या इली, नाही तर मी लग्नाक जाणार नाही माणूस. पोट जाम झालेला माझा.
ए रेंजने फटाफट फटाफट दिले नी, पण नंतर आता आम्ही आईस्क्रीम होतो तोपर्यंत, कारण का जेव लाईन हा भरपूर.
व्हिडिओ काढीत.
ये पहिले आईस्क्रीम खाते का? नाही नाही, जेवचा बरा हा. पहिले आईस्क्रीम खाऊन घेऊया मरे.
पहिला थंड खाऊया.
कटोरी ले लो, एक चम्मच ले लो.
बटर घ्या जरा.
Ice cream ice cream तो बरोबर आईस्क्रीम करता आईस्क्रीम. काय रे?
प्युअर स्ट्रॉबेरी ना.
ह्याच्यात गुलाबाचा फ्लेवर हा म्हणा.
गुलकंद. गुलकंद आईस्क्रीम टेस्ट आता.
गुलकंद त्याच्यामुळे तसं लागतं. त्याच्यामुळे असं लागतं. ठीक आहे. किरणान आवडीन बहीण सगळं असं पहिल्यांदा रे.
खाल्यानंतर कळलं.
ओंकारेश्वर. हे तुका पुरी बरी दिली आणि मरे दुसरी दा.
गरम गरम पुरी काढले ते मी घेतले.
ती गावली तुका?
ते नको म्हटलं पुरी.
माका ही गावली असं नाही मला दोन घेतल्या बरा झाला. चलो अभी फटाफट जय तू जातो. जास्त काही हॉलचा जमाचा नाही, कारण का पोळी जाम झालेले आहोत खाऊन खाऊन कालचे. सकाळी नाश्त्याक कोणताच. तो फटाफट खाते हैं, निकालते हैं.
आता परत येलो आम्ही हटे.
ही कशी करू आता काय जरूर
आता तो रवलो, तो शेवट पण रवलो.
ज्याका कळटा तो रवतलोच, कारण त्याचं कारण हा का बारकावे बघू होय. त्या बारकावे किती झाले त्यांनी दोन कथा नका सांगली. मी आवाज येतात घबरावले तर माकाच बरं अमोलान निरोप मी तुला मुद्दा सचिन नाही नाही होता. आता मी सांगते तेच बरोबर एक आता तो सचिन नाही का का तुका माहिती का तो ना आता गेलो काय रे हे असं हा मारघोडीचा हा हा, हा. तर कॉमिक काय नको आमका. कॉमिक नसला ते अशी जात्रा होई तेव्हा तो भाग सांगले तो एकदाच बसवलो म्हटलं उठतो हळूहळू.
महाशिवरात्र
अरे हा
महाशिवरात्र महाशिवरात्र काल लागले.
महाशिवरात्र तुझं शिवरात्र होय.
लग्नासून जाऊन येलो. आता जरा कपडे काढू नाही, मॅच बघते जरा. मॅच चालू है टेस्ट. अभी मैच देखेंगे, बाद में जाएंगे किधर देखते हैं अभी.
काय झालं स्कोअर काय माहिती. लेट झालो जरा, कारण का त्यांचं रिसेप्शनाक लेट जायचो असतो. आम्ही असंच अहेर चिकटलो नवऱ्याच्या भावा नऊ सॉरी ओकलेच्या भावाकडे आणि कल्टी मारलो, लाडू लेके फरार. हे किरण्या असं आहे मा. चलो चेंज करते फटाफट. 454. ए या बघ 400 मारले नी. 8 विकेट, यांका विकेटच जाणार, दोनच विकेट गेले. सकाळी 6 विकेट होते, आता 8 2 विकेट गेले फक्त. क्या करेंगे, दुसरा दिवस चालू आहे का आता काय माहिती, टेस्टचा रिझल्ट लागता. मॅच बघतात ना, बघा मॅच बघा, इंडियन टेस्ट क्रिकेट बघायचा. मॅच बघी होते <clears throat> पण मॅच पण फुस बॅड लाईट की वजह से मॅच 4 बजे टुप हो गया. त्याच्यामुळे आता जरा खाली जाते, घराकडे जाते खाली. त्यांका जरा फोन लावते, गवंडी येणार नाही, 2 दिवस आले सांगतोय, फोन करते कधी येतले कधी येतले, काही लागत नाही. आज येतले उद्या येतले, अशीच नाटकं असतात. मग आता खाली जातोय, बघतोय बत्ती वगैरे लावून डायरेक्ट येतले खाली, बत्ती लावतो, बत्ती लावतले नंतर घराकडे येतले. मग पळाले आता. नाही नाही इतक्या खाना होता हॉल तर जेवण जेवण वैताग येता.
हो, आम्ही आपले अरे
नको काय बी काय नको न ते मी खालती काय देतो हा रोज हो दिया. कोणाची म्हशी आली? म्हशी आली की गाई आली? हा कुत्र्याचो काय तुम्ही सांगशात आणि काय मग काही का झालं हा खेचो खेचो खेचो. आणि खरे वश मिल गया ना मेरी जान.
पाटी जीव खायला
तुम्ही काय जीव खाऊ का जाते, एक एक सांगत होतले काय काय.
बाबा रे
झाड कसो इतको पण असं नाही बरं आगा बघूया. हा फर्स्ट क्लास डेंजर. चेडवाक दाखवते हा, चेडवाक चेडू बघतो व्हिडिओ तुझे. पप्पा तुझे, हा पप्पा बसले बघ, पप्पा चैतू आते बघ, पप्पा तुझे चैतू, सोनू, अर्चू आणि पप्प्या.
बघ खंय चलता बघ. ह्यो कसो कानीट कसा चलता?
हा, तसं चालतं आता बघ.
तसा चलता. बोचो टेकयता का तोंड टेकयता तसंच कळणार नाही.
भिंतीवाल्याने किती असत, आम्ही झाडून झाडून टाकतो.
काय कुठे ह्याच्यात काय सामान नाच नाही, खंय आहात ती दिसणारच नाही आहात.
ह्या करतो बा, काय करतो, मिरच्याचा लागवड करूची आहे याच्यात, त्याच्यामुळे साफसफाई चालू हा. आता पाऊस जास्त पडल्यामुळे गवत जास्त वाढलेलं आहे इकडे.
गच झाला गच.
गच झाला, जाम झाला, काय
गच नाही, पायापुढी गच करीत कोणतरी.
हो, जर असतं तर आमका किती वाटतं, काय करतलं, बैल वांगडा का म्हणून तर धीर हा तितको आमचं, काय करतलं.
बरोबर ना, इतक्यातच लाय त्याला पोरसू.
नाही रे बाबा, अरे बाजारात गेला तर मुळ्याची येदी पेंडी, येदी दोन पेंडी 50 रुपये, त्यापेक्षा घरगुती भाजी घातलेली बरी ना.
खाऊक बरा.
आपला काम.
लाल भाजी घालू, लाल भाजी फर्स्ट क्लास.
मुळ्याची, अलकुल.
मधी केलेलं आहे ती मा.
हो, लाल भाजी बरी झालेली.
लाल भाजी काय जाता, अलकुल जातो, गवार जाता, भेंडी जाता.
बघ, वाय ह्या नाही केले का कसा गच जाता बघलं, ह्या कितक्या वाढला गो, माझ्या हायटी इतक्या वाढला.
तू बंटीन नेल्यान बाबा आंबे खणातल्या काढून.
ह्याका काय झाला माहित आहे, ह्याका वयचो आधार भेटलो मरे, त्याच्यामुळे ही जास्त वाढला.
हा हा हा.
झाडून धाका होती ह्याची, वालीची.
हा हा हा.
धाका लागान जास्त वाढला, नाही तर इतक्या वाढायचा ना, बाजू बाजू बघ इतक्या कमी वाढला.
होय, ह्या बघ, हयसर ह्या झाला, ह्या बघ.
गच झाला बाबा.
तरी दोन तीन दोनदा ह्याला ह्याच्यातला कापून.
कापून हा मशीन का. आजीन मस्तपैकी खरवस दिले, एक नंबर भाई. खूप दिवसांनी, म्हणजे माझ्या मते 1-2 वर्ष झाली असतील मग खरवस खाऊन. माझ्या ते चर्चवारीन आणलेलो वाटतं तो, काल जत्रा गेलेली तेव्हा, तेव्हा दिले. खरवस खाल्ले. संध्याकाळ झाली पण बेगीनच काळोख पडता आली. आता दिवस लहान आहोत, रात्र मोठी. झोपान राहा ताणून एकदम. ह्या काय ता कळणार नाही, ह्या कसला फळ ता समजणार नाही. कोणाक माहिती असत ना तर कमेंट करून सांगा, ह्या कसला फळ ता. ओळख असत तर ता दोडक्या समजला माका, नाहीतर यांच्या फळ मालकांका विचारू व्हाया. काय करते? हुयेंद्र, हुयेंद्र बाहुबली, हुयेंद्र. कच करा कर खूप. एकच भारी वाटतं एकदम. ही जी फ्रेमिंग आहे ना, फ्रेमिंग एक नंबर आहे बघा. असं फोटो काढायचो, खतरनाक येतला. ह्या मस्त वाटतं एकदम, कचकेंद्र दिसतला. आणि हे आमचे मित्र डॉगेश भाय, डॉगेश भाय, डॉगेश भाय. टायगू, टायगू फायगू, टायगू फायगू, लुचकी फुचकी. टायगू फायगू आणि लुचकी फुचकी, लुचकी फुचकी. टायगू फायगू, लुचकी फुचकी. हो ना, एका हात लावची कोणा हिंमत असत ना, हात लावू शकणार नाही ह्या कुत्र्याक कोण. ह्या मालक सो हात लायना ना त्या कुत्र्याक. तुझं तोंड फोडून टाकतलंय भाई. चावा घेता नुसतो.
बघात बघा, आबाची पोपी बघा, एकदम सरळ लाईनीत होत, एकदम सरळ लाईनीत, एकदम लाईनीत, परफेक्शन बघा. ते खरवस खाल्लंय ना, जरासंच खाल्लंय, पण त्याची टेस्ट ना येत राहता. असं वाटतं इतकं गाव वाडगोभर गाव होतं असो खरवस असो. आणि मुतूतला पाणीचा एक नंबर. मामाकडे असताना भरपूर काय, आता ना, आता मामाकडेच नाही, आता मामाकडे म्हशी विशी काय नाही, त्याच्यामुळे नाही, कोणाकडेच नाही, मोजके जात थोड्या जणांकडेच. ते पण आता मी तिकडे जास्त जाणार नाही, त्याच्यामुळे खाऊक भेटणार नाही. नाही तर लहान असताना आम्ही भरपूर खाऊ खरवस. प्रत्येक वाटी वाटीभर मस्तपैकी खरवस देत. सकाळ सकाळ खरवस, रात्री ठेवलो सकाळी खरवस. या दूध वगैरे पण मस्त पिऊक भेटा, सांज सकाळ दूध. अरे काय काय झालं, सिमेंट ढापून ठेवलेला असं तसंच असं. गवणी काय येणार नाही, बघूया फोन करते त्यांका आता. मित्रांनो, असं होतं आजचं दिनचर्या ब्लॉग 4. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा जास्त लोकांपर्यंत. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि रिमाइंडर लावून ठेवा, 8 वाजता ब्लॉग येतो संध्याकाळी. नोटिफिकेशन ऑल करा. Bye bye.